संघटनेच्या वतीने आमदार किशोर भाऊ दराडे साहेब पुन्हा शिक्षकांचे नेतृत्व म्हणून विधान भवनामध्ये, विधान परिषदेत जावं ही आमच्या सर्वांची मनस्वी इच्छा होती आणि तो एक संघर्षमय प्रवास भाऊ ह्या निवडणुकीच्या काळात आमचा राहिला आहे. तुम्ही आमचे नेतृत्व आहात, त्यामुळे सुखदुःखाचा हा प्रवास आपले संघटनेचे कार्यसचिव श्री करतार सिंग ठाकूर सर यांनी तो मांडावा अशी मी विनंती करतो.
जेव्हापासून आपल्या नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये निवडणूक लागली तर तेव्हापासून आमच्यामध्ये हा उत्साह सुरू झाला की आता भाऊ निवडून आले म्हणजे आपला जे काही पुढचा टप्पा आहे तो मिळाला म्हणून असं समजून घ्या. भाऊ फक्त नाशिक विभागच नाही, अख्ख्या राज्यातील 63,000 शिक्षकांसाठी हा उत्सव होता आणि यासाठी म्हणजे बराच मोठा तो भाग आहे, पण मी एवढं खोलात जाणार नाही. यासाठी बरेच प्रयत्न पण झालेले आहेत. आम्ही फार फोन करून, मिटिंग करून, बैठका करून शिक्षकांना सांगितलं आणि या दरम्यानमध्ये सन्माननीय शिक्षण मंत्री केसरकर साहेब यांचे जे काही जवळचे एकदम कलिग्स आहेत, त्याच्यानंतर परत त्यांचे आपल्या शिंदे साहेबांचे जे मानसपुत्र आहेत ॲडव्होकेट तुकाराम भाऊ शिंदे, हे महाराष्ट्र कुणबी मराठा संघाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. ते केसरकर साहेब आणि शिंदे साहेबांच्या सांगण्यावरून इथे आलेले होते. नाशिकला त्यांनी आमच्यासोबत सगळ्या बैठका घेतल्या आणि त्याच वेळेस सन्माननीय केसरकर साहेबांनी सुद्धा फोनवर आमच्याशी वार्तालाप केला की आपल्याला किशोर भाऊंना निवडून आणायचंच आहे, त्याशिवाय गत्यंतर नाही. आम्ही त्यांना विश्वास दिला होता की साहेब आम्ही किशोर भाऊंच्या मागे पूर्णपणे पाठिंब्याने उभे आहोत. पूर्ण नगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या जेवढे काही अंशतः अनुदान आहेत, 20% असो, अघोषित असो, 40%, 60%, आम्ही आपल्या मागे उभे आहोत आणि आम्ही तुम्हाला निवडून सांगू. आणि भाऊ यासाठी तो आता पाटील सरांनी सांगितलं होतं की 3 जूनला सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांचे एक शब्द दिलेला होता. त्यानंतर नाशिक विभागामध्ये, पाटील सर 2 मिनिटं, नाशिक विभागामध्ये नाशिकला, नगरला आणि जळगावला सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सगळ्यांसमोर, सर्व संघटनात्मक पदाधिकारी असतील, संस्थात्मक पदाधिकारी असतील, सगळ्यांसमोर त्या ठिकाणी हा शब्द दिलाय की आचारसंहिता संपताच आम्ही तुम्हाला 15 नोव्हेंबर 2011च्या शासन निर्णयानुसार, प्रचलित धोरणानुसार तुम्हाला टप्पावार देऊ म्हणजे देऊ. आणि हा शब्द म्हणजे मैलाचा दगड ठरला भाऊ. अख्खा राज्याचं लक्ष आपल्याकडे लागलेलं होतं, किशोर भाऊंना कुठलंही काही करून आपण निवडून आणायलाच पाहिजे. मी हेही तुम्हाला या ठिकाणी सांगेल, जेही आपले प्रतिस्पर्धी उमेदवार होते त्यांच्याही संस्थेमध्ये जेवढे काही अंशतः शिक्षक होते, प्रतिस्पर्धी जे उमेदवार होते भाऊ, त्यांच्याही संस्थांमधले जेवढे काही अंशतः शिक्षक त्यांनी सुद्धा भाऊंच्या पाठीमागेच उभं राहून मतदान केलेलं आहे. आशा एकच की फक्त भाऊच आपलं काम करतील. आणि पण आता असं आहे भाऊ, आपल्याला मी विनंती करतोय, हात जोडून विनंती करतो जाऊ, आमच्यावर एवढा दबाव वाढलेला आहे, राज्यातून फोन येत आहे भाऊ की आता हा मुद्दा व्हायलाच पाहिजे. आता जी काही कॅबिनेट बैठक झाली त्या ठिकाणी आमचा मुद्दा येणार होता आणि आलेला पण होता, पण मध्यंतरी ती कुठे माशी शिकली हे कोणालाच काही माहिती नाही. आणि भाऊ आपण नाशिकला पदाधिकाऱ्याची बैठक घेतली होती तेव्हा मी तुम्हाला हा मुद्दा बोललो होतो की भाऊ एकच भीती आहे, जेव्हापासून सन्माननीय अजितदादांनी अर्थमंत्रीपद घेतलं, आमच्या दोन माणसांना त्या ठिकाणी हार्ट अटॅक आले की हा माणूस काम होऊ देणार नाही, तेव्हाच बोललो होतो मी.
आणि आता तेच खरं होतंय. भाऊ, एक विनंती आहे की आता फक्त सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचा शब्द हा खरा ठरलाच पाहिजे, अन्यथा खूप मोठ्या रोषाला आम्हाला सामोरं जावं लागणार आहे. कारण की आज पूर्ण उत्तर महाराष्ट्र असो, पूर्ण राज्य, सगळ्यांचं लक्ष आजच्या या तुमच्या भेटीला लागलेलं आहे. आम्हाला फोन सुरू झाले की भाऊ काहीतरी करा, पण ह्या पुढच्या कॅबिनेटमध्ये हा विषय सुटायलाच पाहिजे. भाऊ, खूप मोठा जिकरीचा आणि आमच्या आत्मसन्मानाचा विषय झालेला आहे. एकच विनंती, शेवटचं बोलतो या ठिकाणी भाऊ, आपण निवडून आला म्हणजे सगळ्यांचं गणित एकच आहे की आम्हाला प्रतिनिधी टप्पा मिळाला, परंतु आता या गोष्टी व्हायला नको. सन्माननीय आपण उद्या त्या मीटिंगला जाणार आहात, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आमच्यामध्ये दुधात साखर पडल्यासारखं आहे की आता शिंदे साहेबांनी आपला शब्द खरा करावा. तुम्हाला शब्द देतो साहेब, फक्त शिंदे साहेबांच्या एका शब्दावर अख्खा नाशिक विभाग तुमच्या पाठीशी उभा राहिला. विधानसभेला विचार मी तुम्हाला सांगतो, जर हा ऐतिहासिक निर्णय झाला साहेब, हे 63,000 शिक्षक, त्यांचे फॅमिलीवाले आणि त्यांचे 12वी पास आउट होणारे मतदार हे सगळे फक्त एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीमागे उभे राहतील. कृपा करून आपण साहेबांना हा मुद्दा पटवून सांगा की.